शिरपूर तालुक्यातील आदिवासी भागातील टेंभेपाडा या गावात वादळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात घरांचे नुकसान झाले आहे. गरीब आदिवासी परिवारातील काही घरांवर तर छप्परच नाही अशी परिस्थिती आहे. मात्र एक महिना उलटूनही प्रशासनाकडून या गावातील नुकसानग्रस्त गावकऱ्यांना कुठल्याही प्रकारची मदत मिळाली नाही व पंचनामा झाला नाही. त्यामुळे टेंभेपाडा येथे झालेल्या नुकसानीची पाहणी शिरपूर फर्स्ट संघटनेच्या वतीने करण्यात आली.
आपल्या शिरपूर तालुक्यातील आज आम्ही बोराडी भागात टेंभेपाडा या ठिकाणी आलो होतो. दुर्गम भाग आहे, आदिवासी पाडा आहे. या ठिकाणी सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी मोठं वादळासह पाऊस होता. त्यामुळे पावसामुळे आणि वादळामुळे गावामध्ये अनेक ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं आणि अनेक ठिकाणच्या घरवरती छत उडाले, भिंती कोसळल्या आणि अनेक झाड स्लॅबवरती पडले. गावामध्ये मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं. तर सव्वीस तारखेला वादळी वाऱ्यासह या दुर्गम भागामध्ये एवढं मोठं नुकसान झाल्यानंतर तलाठींच्या वतीनं या ठिकाणी पंचनामे करण्यात आले. पण त्यानंतर आज दोन चार दिवसानंतर या सगळ्या प्रकरणाला महिनाभर होणार आहे, तरी सुद्धा अजून प्रशासनाने शासनाने कुठलीही दखल इथं घेतली नाही. किंबहुना इथं साधं प्रशासनातल्या शासकीय अधिकाऱ्यांना किंवा इतर कोणाला इथं भेटून, ग्रामस्थांना भेटून त्यांच्या समस्या जाणून घ्यायलाही वेळ मिळाला नाही. म्हणून आज ग्रामस्थांच्या वतीने आम्हाला एक दोन दिवसापासून बोलवणं होतं की तुम्ही इथं येऊन बघा. तर आम्ही त्यांच्या सांगण्यावरून या ठिकाणी आलो आणि या सगळ्या नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली आणि हे बघितल्यानंतर इथल्या ग्रामस्थांचे, इथल्या माता भगिनींचे अतिशय अश्रू अनावर आलेले आहेत. खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं. तर आम्हाला प्रश्न असा पडला आहे की एवढं मोठं नुकसान झालेलं असताना, पंचनामे झालेले असताना अजूनही महिनाभर झालेला असून सुद्धा अजूनही यावर का कारवाई होत नाही, यावर काय होणार आहे, काय उपाययोजना शासनाने प्रशासनाने आखलेल्या आहेत ते अजूनही का कळत नाही? हा प्रश्न घेऊन आता आम्ही शासन दरबारी जाणार आहोत. इथल्या सगळ्या गोष्टींचा सगळी पाहणी आम्ही केलेली आहे आणि इथल्या ग्रामस्थांच्या वतीने आम्ही लवकरच प्रशासनासमोर आणि शासनासमोर जाऊ. येत्या काळात जर काही इथं लवकरात लवकर नुकसानाची भरपाई केली गेली नाही, शासनाने जर काही इथं दखल घेतली नाही, तर येत्या काळामध्ये मोठं आंदोलन आम्ही या ग्रामस्थांच्या वतीने शिरपूरच्या प्रशासनाच्या विरोधात उभं करणार आहोत.
यावेळी गावकऱ्यात मोठ्या प्रमाणात आक्रोश आढळून आला. पावसाळा सुरू आहे तरी अजूनही आदिवासी भागातील घरांचे नुकसान आहे, त्यांचे छप्पर मोकळे आहे. उघड्या छप्परवर राहण्याची परिस्थिती आदिवासी बांधवांवर येऊन ठेपली आहे. उडालेले घरावरील छप्परचे पत्रे अजूनही छप्परवर प्रशासनाच्या वतीने टाकण्यात आलेले नाही. कोणत्याही प्रकारची मदत या गरीब आदिवासी लोकांना प्रशासनाच्या वतीने करण्यात आली नाही. नेमके प्रशासन आदिवासी भागातील गरीब आदिवासी लोकांना मदतीसाठी का म्हणून टाळाटाळ करत आहे, असा संतप्त सवाल उपस्थित करत प्रशासनाने पंचनामे न केल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा शिरपूर फर्स्टच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.